श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. यंदा गुरुपौर्णिमेला या चार राशींना पावणार दत्त गुरु महाराज. गृहग्रहाचा जबरदस्त योग, लॉटरी लागलीच म्हणून समजा. वैदिक पंचांगानुसार यंदा गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025 रोजी येत आहे. ही गुरुपौर्णिमा आपल्या सर्वांच्या जीवनात ज्ञान, श्रद्धा आणि आशीर्वादाचा संदेश घेऊन येत आहे. विशेष म्हणजे यावेळी ज्ञान आणि शुभतेचे प्रतीक मानला जाणारा गुरुग्रह गुरु मिथुन राशीत विराजमान असेल. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून हा योगायोग खूप फलदायी मानला जातो. हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणून देखील प्रसिद्ध आहे, कारण वेदांचे संकलन करणारे आणि महाभारतासारखे महाकाव्य रचणारे महर्षी वेद यांचा जन्मही याच दिवशी झाला होता. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा गुरुपौर्णिमेला गुरु मिथुन राशीत असेल, त्यामुळे चार राशींच्या लोकांना विशेष लाभ होतील. 9 जुलै रोजी होणार गुरुचा उदय. ज्योतिषशास्त्रानुसार 9 जुलै रोजी गुरुचा उदय होत आहे आणि नंतर 11 नोव्हेंबर 2025 रोजी वक्री होईल. या खगोलीय घटनांचा काही राशींवर थेट परिणाम होईल. विशेषतः गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु मिथुन राशीत असल्याने काही राशींसाठी नवीन आशा, रिलेशन आणि संधीचे दरवाजे उघडू शकतात. तर चला बघूया गुरुच्या या भ्रमणामुळे कोणत्या चार भाग्यवान राशींना यशाचे आशीर्वाद मिळतील. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. पहिली भाग्यवान रास आहे मिथुन राशी.
ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ मिथुन राशींच्या लोकांसाठी चांगल्या बातम्यांचा असेल. गुरु तुमच्या स्वतःच्या राशीत असणे हे एक सकारात्मक संकेत आहे. तुमच्या भोवती एक नवीन ऊर्जा असेल जी तुमच्या विचार करण्याच्या आणि काम करण्याच्या पद्धतीत बदल घडवून आणेल. आर्थिक लाभाच्या संधीही चालून येतील. वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल आणि जर तुम्ही लेखन, शिक्षण किंवा बोलण्याच्या क्षेत्रात असाल तर हा काळ प्रगतीच्या नवीन पायऱ्या चढण्याची संधी बनू शकतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शिक्षक आणि मित्रांच्या सहाय्याने शंका दूर होतील. नोकरी व्यवसायात स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. विवाह उत्सुकांचे विवाह योग जुळून येतील. ओळखीचे रूपांतर नात्यात होण्याची शक्यता आहे. संतती प्राप्तीसाठीचे प्रयत्न यशस्वी होतील. त्यासाठी वैद्यकीय सल्ला किंवा उपचार घ्यावे लागतील. घराच्या संबंधातील बोलणी आकार घेतील. वडिलोपार्जित इस्टेटीबाबत विचारविनिमय होतील. तज्ज्ञ वकिलांचा सल्ला उपयोगी पडेल. गुंतवणूकदारांना चांगला लाभ अपेक्षित आहे. कफ, खोकला व सर्दीचा त्रास देईल. मिथुन राशींच्या लोकांसाठी ही गुरुपौर्णिमा खूप चांगली राहणार आहे. तुम्हाला कामावर चांगला वेळ मिळेल आणि तुम्ही तुमचे काम वेळेवर पूर्ण करू शकाल. तुम्हाला एखाद्या नवीन प्रकल्पाची जबाबदारी मिळू शकते आणि तुम्ही त्याच उत्साहाने सहभागी व्हाल. यामुळे तुम्हाला नवीन सहकारी आणि सहकाऱ्यांना भेटण्याची संधी देखील मिळेल. शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्या लोकांनाही त्यांच्या गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. तुम्हाला अनेक बाबतीत चांगले परिणाम मिळतील. विवाहित लोकांना त्यांच्या वागण्यामुळे त्यांच्या घरगुती जीवनात काही समस्या येऊ शकतात, परंतु त्यांच्या जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. हा महिना प्रेम जीवनासाठी अनुकूल असेल आणि तुम्ही एखाद्या खास पार्टी किंवा समारंभात सहभागी होऊ शकता, ज्यामुळे परस्पर समन्वय सुधारेल.
नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची शक्यता आहे आणि जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल तर तुम्हाला विशेष फायदे मिळतील. व्यवसायात सुधारणा दिसेल आणि पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून राग टाळा, कारण याचा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. महिन्याचा दुसरा आणि चौथा आठवडा प्रवासासाठी अनुकूल राहील. वेळेचा चांगला उपयोग करा. तुम्ही मित्रांसोबत नवीन काम सुरू करू शकता. तुम्हाला खास लोक भेटतील आणि इच्छित कामं पूर्ण होईल. खोटे बोलणे टाळा, अन्यथा तुम्ही अडकू शकता. दुसरी भाग्यवान रास आहे कन्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशींच्या लोकांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी नाही. धनलाभाचे स्पष्ट संकेत दिसत आहेत. नवीन गोष्टी शिकण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. कार्यशाळा असो, ऑनलाईन कोर्स असो किंवा पदव्युत्तर पदवी असो, यावेळी मिळवलेले ज्ञान भविष्यात तुमचा मार्ग सोपा करेल. लक्षात ठेवा, व्यावहारिकता राखा आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत शिस्त समाविष्ट करा. आर्थिक स्थितीच्या बाबतीत बोलायचे झाल्यास जुलै महिना या महिन्यात सकारात्मक संकेत आहेत. व्यवसायाला नवीन दिशा देणे फायदेशीर ठरेल. विशेषतः ऑनलाईन शेअर बाजार किंवा डिजिटल मार्केटिंगशी संबंधित लोक चांगल्या नफ्याच्या स्थितीत असतील. या महिन्यात करिअरबाबत नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता येईल. नोकरी करणाऱ्या लोकांना अधिक मेहनत करावी लागेल. कामात वक्तशीरपणा आणि समर्पण राखा, तरच तुम्हाला यश मिळेल. प्रिय व्यक्तीसोबत लांबच्या प्रवासाला जाण्याची संधी मिळू शकते, ज्यामुळे नातेसंबंध आणखी मजबूत होतील.
नोकरदार लोकांनी या महिन्यात जास्त धावपळ टाळावी आणि शांत राहावे. कामाच्या ठिकाणी संयम राखावा, कारण घाईमुळे चुका होऊ शकतात. हा महिना व्यावसायिकांसाठी अनुकूल आहे आणि सरकारी क्षेत्रातून काही चांगले फायदे मिळू शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासात अडथळा येईल आणि इच्छित परिणामांसाठी कठोर परिश्रम करावे लागतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत राहू शकते, ज्यामुळे तुम्ही लवकर आजारी पडू शकता. संसर्ग टाळा आणि व्यायाम आणि ध्यान आराम देईल. महिन्याचा दुसरा आणि तिसरा आठवडा प्रवासासाठी अनुकूल राहील. तुमची आध्यात्मिक प्रगती होईल. आर्थिक लाभासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा मिळेल. करार पूर्ण होतील. तुम्हाला नात्यांचा फायदा मिळेल. न्यायालयीन बाजू चांगली राहील. गुरुपौर्णिमेचे चांगले फळ मिळेल. नोकरी व्यवसायात उत्साहवर्धक वातावरण निर्माण होईल. सहकारी वर्गाच्या वतीने त्यांच्या समस्या व्यवस्थापन मंडळासमोर प्रभावी भाषेत मांडाल. विवाह उत्सुकांनी वधूवर संशोधन सुरू ठेवावे. ग्रहमान अनुकूल आहे. विवाहितांना एकमेकांच्या सहवासाचा लाभ सुखकर ठरेल. वादविवाद, गैरसमज दूर होतील. तिसरी भाग्यवान रास आहे धनुराशी. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ भावनिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा असू शकतो. अचानक धनलाभाची शक्यता आहे. कुटुंब, नातेसंबंध आणि गुरुसारख्या व्यक्तिमत्वांशी संबंध वाढतील. वरिष्ठ किंवा अनुभवी व्यक्तीचे मार्गदर्शन तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. आध्यात्मिक किंवा शैक्षणिक हेतूंसाठी लांब पल्ल्याचे प्रवास यशस्वी होतील. जर तुम्ही कोणत्याही अभ्यासक्रमात, संशोधनात किंवा धार्मिक कार्यात सहभागी असाल तर तुम्हाला या काळात यश आणि प्रेरणा मिळेल.
केतूचा प्रभाव तुमचा विश्वास वाढवेल आणि जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी खूप उत्साह आणि उत्साहाने काम करण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल आणि तुमचे ध्येय साध्य करू शकाल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि नियमित व्यायाम करावा लागेल आणि निरोगी आहार घ्यावा लागेल. तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. विवाहित लोकांचे घरगुती जीवन आनंदाने भरलेले असेल. जोडीदाराचे हृदय प्रेमाने भरलेले असेल आणि तुमच्या दोघांमध्ये प्रेमळ चर्चा होतील, ज्यामुळे नाते मजबूत होईल. कुटुंबातील वातावरण हलके असेल. प्रेम जीवनासाठी वेळ अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या प्रियजनांना अनेक बाबतीत मदत कराल आणि त्यांना मदत करून ते तुम्हाला प्रत्येक प्रकारे पाठिंबा देतील, ज्यामुळे नाते अधिक सुंदर होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना चांगला आहे. सहकाऱ्यांशी चांगला समन्वय तुमची स्थिती मजबूत करेल. वाद टाळा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी वेळ अनुकूल आहे. या महिन्यात तुम्ही एक नवीन करार कराल, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी वेळ कमी पडेल, म्हणून इतर कामांकडे दुर्लक्ष करा आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून वेळ चांगला आहे. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. अनुकूल वेळेचा चांगला वापर करा आणि महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्या. तुमची कंपनी बदला आणि वडीलधाऱ्यांचा आदर करा. मुलांचे सुख शक्य आहे. तुम्हाला वाहन खरेदी करायचे वाटू शकते. गुरुपौर्णिमा नवी संधी घेऊन येईल. गुरुबल चांगले असल्याने विवाह उत्सुकांचे विवाह ठरतील. विवाहित दाम्पत्यांना कर्तव्यपूर्तीचा आनंद मिळेल. घराचे कामकाज तज्ज्ञाकडून तपासून घ्यावे.
खाचाखोचा समजून घ्याव्यात. गुंतवणूकदारांनी संयम ठेवावा. श्वसनास त्रास होईल. छातीत कफ दाटेल. वैद्यकीय उपचार घ्यावेत. चौथी भाग्यवान रास आहे कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांसाठी गुरूंचे संक्रमण विशेषतः फलदायी ठरेल. पैसा येईल, उत्पन्नाचे मार्ग दिसतील. तुमचे सामाजिक संबंध मजबूत होतील आणि लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. जर तुम्ही भागीदारीत नवीन प्रकल्प सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ आहे. सहकार्यामुळे यशाचा मार्ग सोपा होऊ शकतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी प्रतिकूल परिणाम देऊ शकतो. तुम्हाला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते, परंतु यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. हा आठवडा कुंभ राशीच्या लोकांसाठी सुरुवातीपासूनच अनुकूल राहणार नाही. तुम्हाला तुमच्या दैनंदिन कामात अडचणी येऊ शकतात. 13 जुलै ते 30 नोव्हेंबर 2025 या काळात तुमच्या राशीचा स्वामी शनी मीन राशीत वक्री झाल्यानंतर दुसऱ्या घरात संक्रमण करतील. हे घर तुमच्या बोलण्याशी, अन्नाच्या सवयींशी, संपत्तीशी आणि कौटुंबिक परंपरेशी संबंधित आहे. शनीचे हे संक्रमण तुम्हाला तुम्ही संसाधनाचे व्यवस्थापन कसे करत आहात याचा आढावा घेण्यास प्रवृत्त करते. भूतकाळातील कर्म, मग ते पैसे, वाणी किंवा वंशाशी संबंधित असोत, आता समोर येऊ शकतात आणि त्याचे निराकरण करण्याची आवश्यकता असू शकते. विवाहित लोकांना त्यांच्या घरगुती जीवनात काही समस्या येऊ शकतात. तुमच्या जोडीदारासोबत असे काही प्रसंग येऊ शकतात ज्यामुळे ताण येऊ शकतो. हा महिना प्रेमजीवनासाठी चांगला राहील आणि घरात काही चांगल्या बातम्या येऊ शकतात. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. या महिन्यात तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची संधी मिळेल आणि भूतकाळातील चुकांमधून शिकण्याची वेळ येईल. यामुळे मानसिक ताणतणावातून आराम मिळेल.
नोकरी करणाऱ्यांना चांगले निकाल मिळतील आणि त्यांची स्थिती मजबूत होईल. व्यावसायिकांना सरकारी क्षेत्रातून फायदा मिळू शकेल आणि कोणत्याही व्यवसाय योजनेमुळे हा काळ फायदेशीर ठरेल. विद्यार्थी अभ्यासाबद्दल सकारात्मक राहतील आणि त्यावर लक्ष केंद्रित करतील. आरोग्यात मानसिक ताण कमी होईल. भागीदारीत केलेल्या व्यवसायात प्रगती होईल. आर्थिक लाभ होतील. नवीन घर किंवा दुकान खरेदी करण्याची शक्यता आहे. धर्मात रस वाढेल. चांगली बातमी मिळेल. प्रवास यशस्वी होईल. गुरुपौर्णिमा लाभकारक ठरेल. विवाह उत्सुकांचे विवाह जुळतील. काही गोष्टींमध्ये तडजोड करण्याची तयारी ठेवावी. विवाहित मंडळींना कुटुंबासाठी काहीतरी करून दाखवता येईल. मित्रपरिवाराची मदत उल्लेखनीय असेल. मालमत्तेच्या कागदपत्रांची तपासणी करावी. ऐनवेळी एखादा दस्तऐवज कमी अधिक असण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदारांसाठी परिस्थितीत बदल नाही. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.